नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर जे जे मगदूम अभियांत्रिकीच्या दहा विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या कॉम्प्युटर व इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशन विभागातील दहा विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड झाली आहे, अशी माहिती ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांनी दिली. कॉम्प्युटर विभागाच्या रितेश पाटील व अनुराग कुरणे यांची ॲक्टी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये तीन पूर्णांक पासष्ट लाख रुपये पॅकेजवरती निवड झाली. तसेच इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशन विभागाचे कुमार ओंकार तिबिले, स्वरूप जाधव, कौशल्य जाधव, प्रणव पाटील, शुभम दबडे, गुरुराज चव्हाण, सुमित हजारे व शुभम कासालकर या आठ विद्यार्थ्यांची सँकी बिझनेस सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये चार ते सहा लाख पॅकेजवरती निवड झाली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानामध्ये काम करणाऱ्या कंपन्यांच्या बरोबर आमच्या महाविद्यालयाचे सामंजस्य करार असल्यामुळं हे शक्य होतं, असं मत प्राचार्य डॉक्टर डो गोपाळ मुलगुंद यांनी व्यक्त केलं. ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम, व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम व कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमुठे यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर, विभाग प्रमुख व ट्रेनिंग अँड प्लेसमेंट कॉर्डिनेटर यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.